डेली टार्गेट देत असताना आपण टॉपिकचं नाव देतोय, त्याचा MPSCने कसे प्रश्न विचारले ते सांगतोय, त्याचा अभ्यासाची पद्धत कशी आहे ते सांगतोय, तो टॉपिक कशा पद्धतीने समजून घ्यायचा आपण ते सुद्धा सांगतोय विद्यार्थ्यांना. ठीक आहे. पण ॲक्च्युली ज्यावेळेस आपण रीडिंग करतो किंवा एक अभ्यासाची एक पद्धत असते, त्या अभ्यासाची पद्धत काय असावी, आपण नुसतं डेली टार्गेटची PDF तुम्हाला देणार, त्यामध्ये MPSCचे प्रश्न काय विचारलेले आहेत, अभ्यास कशा पद्धतीने करायचा, कोणत्या पॉईंटवर फोकस करायचा, हे सर्व मुद्दे आहेतच. मात्र त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला हे डेली टार्गेट रोजच्या रोज पूर्ण करताना लक्षात घ्यायच्या आहेत. ठीक आहे. त्यातील पहिली गोष्ट कोणती आहे, ती सर्व गोष्टी आता ह्यामध्ये स्टेप बाय स्टेप मी सांगितलेल्या आहेत. ठीक आहे. डेली टॉपिक कम्प्लिकेशन इन्स्ट्रक्शन म्हणजे कसं आपल्याला डेली जे टार्गेट आहे ते कशा पद्धतीने पूर्ण करायचं. ठीक आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगतो. हे नॉन निगोशिएबल आहे, म्हणजे हे करणं तुम्हाला कंपल्सरी, यातले एक सुद्धा स्टेप तुम्हाला ड्रॉप करून चालणार नाही. आता पहिली स्टेप काय आहे तर रीडिंग आहे. ठीक आहे. तुम्हाला रीडिंग करायचं आपल्याला माहिती आहे, तुम्हाला मी सांगितलेलं आहे की तुम्हाला हा टॉपिक आहे आज, तो रीडिंग करायचा आहे. पण तो रीडिंग करत असताना तो कशा पद्धतीने रीडिंग करायचा ते सांगतो तुम्हाला. विद्यार्थ्यांनी चॅप्टर सुरू करण्या अगोदर हे करायचं, काय करायचं तर चॅप्टरचे हेडिंग, ठीक आहे, आणि सब हेडिंग वाचायचं आहे. आपल्याला एक सवय असते की एखादा आपण चॅप्टर उघडला, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो की आणीबाणी चॅप्टर उघडला की डायरेक्ट आपण आणीबाणी चॅप्टर वाचायला सुरुवात करतो. तसं न करता अगोदर त्या चॅप्टरचे हेडिंग सब हेडिंग वाचायचं. आता हे कशा पद्धतीने माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही क्रिकेट खेळता, क्रिकेट खेळत असताना तुम्ही ग्राउंडवर गेल्या गेल्या आजूबाजूला तुमची फिल्डिंग बघता, कोणता प्लेअर कुठं उभा आहे, लेफ्ट साईडला कोण आहे, राईट साईडला कोण आहे, पाठीमाग कोण आहे, फ्रंटला कोण आहे, सगळं फिल्डिंग बघता आणि त्या पद्धतीने बॉल मारायचा प्रयत्न करता. तसंच आहे, वाचायच्या अगोदर तुम्ही काय वाचणार आहे, कोणता टॉपिक वाचणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय वाचायचं आहे, त्याचे हेडिंग काय, सब हेडिंग काय आहेत. आता आणीबाणी हा टॉपिक जर घेतला, ठीक आहे, आता इथं मी लिहितो, आणीबाणी जर हा टॉपिक तुम्ही घेतला तर आणीबाणीचे प्रकार वाचायचे आहेत तुम्हाला. ठीक आहे, आणीबाणीची कलमं वाचायचे तुम्हाला, आणीबाणी कोण लागू करतो ते वाचायचे, आणीबाणी कुठल्या राज्यात जास्त वेळ लागू झाली ते वाचायचे. असे जे टॉपिक सब टॉपिक किंवा हेडिंग सब हेडिंग आहेत ते सब हेडिंग तुम्हाला आधी 2 ते 3 सेकंदामध्ये पटकन वाचून घ्यायचे, एकदम ओव्हरलुक करायचं, फक्त हेडिंग फक्त वाचून घ्यायचे. ठीक आहे. त्यानंतर हे हेडिंग वाचल्यानंतर हा टॉपिक वाचायच्या अगोदर तुम्हाला 2 प्रश्न स्वतःला विचारायचे आहेत. मी तुम्हाला वारंवार आपल्या लाईव्ह सेशनमध्ये पण सांगितलेलं की एक म्हणजे की ह्या टॉपिकमधून मला काय समजून घ्यायचं आहे. हा जो मी टॉपिक वाचणार आहे, समजा आणीबाणी टॉपिक वाचणार आहे, घटना दुरुस्ती टॉपिक वाचणार आहे, प्राणी वर्गीकरण वाचणार आहे किंवा 1857चा उठाव वाचणार आहे, कोणताही सब्जेक्टमधला कोणताही टॉपिक तुम्ही वाचणार असाल तर त्यातलं पहिली कंडिशन तुमची काय असली पाहिजे की ह्या टॉपिकमधून मला काय समजणार आहे. ठीक आहे, तुम्हाला अक्षरशः त्या हेडिंगवरून टॉपिकच्या नावावरून तुम्हाला समजतं. प्राणी वर्गीकरण असेल तर प्राण्यांचे वेगवेगळे प्रकार मला कळणार आहे, त्यांचे वर्ग कोणते आहेत कळणार आहेत, कोणत्या कोणत्या वर्गामध्ये त्याचे वैशिष्ट्य काय आहेत ते कळणार आहे, प्रत्येक वैशिष्ट्यानुसार त्या प्राण्याचं वर्गीकरण असणार आहे, त्यामध्ये असणाऱ्या प्राण्यांची नावं मला कळणार आहेत. हे सर्व गोष्टी तुम्हाला प्राणी वर्गीकरणमध्ये कळणार आहे. आणीबाणीमध्ये तुम्ही काय म्हणा, आणीबाणी म्हणजे काय मला कळणार आहे, त्याचे प्रकार कळणार आहे, ते कधी लागू केली जाते कळणार आहे, किंवा ते लागू करतानाची काय प्रोसेस ही मला कळणार आहे.
घटना दुरुस्ती म्हणजे घटनेमध्ये दुरुस्ती करण्याच्या पद्धती मला कळणार आहेत, कशा पद्धतीने घटना दुरुस्ती केली जाते, कोणत्या परिस्थितीत घटना दुरुस्ती केली जात नाही, कोणत्या परिस्थितीत घटना दुरुस्ती केली जाते, घटना दुरुस्ती करत असताना काही नियम आहेत ते, हे सर्व गोष्टी मला समजणार आहेत. हा पहिल्यांदा काय करा, हा सिनेरिओ तुम्ही आधी तयार करा. डायरेक्ट टॉपिक वाचायला घेतल्यानंतर प्रॉब्लेम होतो. मी तुम्हाला एक उदाहरण देतो पिक्चरचं. एखाद्या वेळेस आपण पिक्चरला जातो, पिक्चरला जायच्या अगोदर आपण ज्यावेळेस पिक्चरला जाणार त्या सकाळपासून आपण एक तयारी करतो म्हणायची की ह्या पिक्चरमध्ये काय असणार आहे, त्यामध्ये कोणते सीन्स असणार आहेत, आपण एक क्युरिओसिटी तयार करतो. त्या पद्धतीने तुमची क्युरिओसिटी तयार झाली पाहिजे. ठीक आहे, चॅप्टर वाचायच्या अगोदर हे डेली टार्गेटला जे आपण डेली चॅप्टर देतोय त्यासाठी ही PDF असणार आहे आणि हे रोजचं तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तो घटक झाल्यानंतर आपण टॉपिकमधून आपल्याला कशा पद्धतीचे प्रश्न विचारणार आहेत, कोणत्या घटकावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे, ह्या कोणत्या घटकावर कशा पद्धतीने MPSC प्रश्न विचारू शकतं हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आता हे समजून घेण्याच्या काही मेथड्स आहेत, PYQ ॲनालिसिसमध्ये आपण बघितलेले आहेत, आपण पुन्हा त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवूच. पण तसे तुम्हाला पहिल्यांदा त्यामध्ये कोणते MCQ येतात हे आपल्याला पहिल्यांदा त्यामध्ये तुम्हाला बघून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता पुढचा काय, 2 ते 3 लाईन स्वतःच्या शब्दात लिहा. म्हणजे हा टॉपिक तुम्ही 2 ते 3 लाईनमध्ये स्वतःच्या शब्दात लिहिणं गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला आता सांगितलं की टॉपिकमध्ये तुम्हाला काय समजणार आहे आणि तुम्हाला काय वाचायचं आहे आणि तुम्हाला यातनं काय समजलं, हे 2 ते 3 लाईनमध्ये तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. कारण की एक बॉर्डर लाईन तुमची तयार होते. एखाद्या टॉपिकची एखादी बॉर्डर लाईन जर तयार झाली तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काही इनपुट्स टाकले तर त्याचे फायदा होतो. तुम्हाला एखाद्या टॉपिकची बॉर्डर लाईनच कळली नाही आणि बऱ्याच लोकांना कळत नाही, कारण की आपण काय करतो, समजून न घेता आपण काय करतो, संपवतो. टॉपिक संपवायचा असतो आपल्याला पटापट पटापट, जेवढा लवकर टॉपिक संपेल दुसरा टॉपिक लवकर येईल तेवढा आपलं अचिव्हमेंट आपल्याला असं वाटतं की कोणती मोठी झालेली आहे. पण इथंच माणूस चुकतो. त्यामुळे आपल्याला टॉपिक संपवायचा नाही आहे तर काय करायचं, आपल्याला टॉपिक समजून घ्यायचा आहे. यासाठी तुम्हाला 2 ते 3 लाईनमध्ये त्या टॉपिकची मेन थीम तुम्हाला समजलीच पाहिजे. 2 ते 3 लाईन तुम्ही कच्च्या कागदावर लिहा, तुम्ही नोट्स काढत असाल तर त्या नोट्सच्या खाली लिहा की घटना दुरुस्ती असेल, मी तुम्हाला आता सांगितलं, आणीबाणी असेल की मला त्यातून काय समजून घ्यायचं आहे, काय त्यातनं मला समजणार आहे किंवा वाचल्यानंतर मला काय समजले, हे तुम्हाला 2 ते 3 लाईनमध्ये स्वतःचे लिहिणं आवश्यक आहे नोट्सच्या व्यतिरिक्त. ठीक आहे, कारण ह्याच्यामुळे काय होतं तर तुमची एक मॅच्युरिटी वाढते, एक बॉर्डर लाईन येते आणि तुम्हाला तो टॉपिक परफेक्टली समजला असं होतं. आता याचा हे जे नियम बघा, रीडिंगचेच नियम आहेत. प्रत्येक पेज नंतर थांबा. एकदा सुरू केलं की आपण डायरेक्ट धपाधप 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 पेजवर पेज पेजवर पेज पेजवर पेज वाचत चालतो. त्यामुळे काय होतं, पुढचं पाठ मागचं सपाट किंवा एक लिंक लागत नाही, किंवा आपण काय होतो की फक्त वाहतच जातो, फक्त वाचण्याचा भरात जातो आणि आपल्याला त्या वाचत असताना असं वाटतं की सगळं मला समजलंय. वाचताना वाटतं, वाचल्यानंतर 10 मिनिटांसुद्धा वाटतं की आपल्याला सगळं समजले, मी सगळं व्यवस्थित वाचलेलं आहे आणि मला परीक्षेत आठवणार आहे, असा आपला गैरसमज होतो. त्यासाठी काय करायची, काय स्टॉप स्टार्ट स्टॉप स्टार्ट ही मेथड वापरायची. यासाठी प्रत्येक पेजनंतर किंवा त्या एखाद्या घटकानंतर थांबायचं, म्हणजे एखादा पॉईंट वाचल्यानंतर थांबायचं आणि त्याच्यावरती काय विचार करायचा, त्याच्यावरती कसा प्रश्न विचारला जाईल, MPSC याच्यावरती कशा पद्धतीने MCQ विचारू शकते, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा अभ्यास करत असेल ते याच्यावरती कशा पद्धतीने डिस्क्रिप्टिव्ह करू शकतो. अक्षरशः 2 ते 3 सेकंदाचं काम आहे.
पण हे विद्यार्थी ते पण सुद्धा करत नाहीत, तर त्यांना ते करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आर्टिकल, काही इयर्स, काही फॅक्ट असेल तर तुम्ही वेगळे मार्क करा. म्हणजे एखादा तुम्ही एक पेज वाचलं, एक पेजमध्ये काय आर्टिकल असतील तर किंवा काही इयर्स असतील किंवा काही फॅक्ट असेल तर तुम्ही त्याला अंडरलाईन करा, हायलाईट करा पेज किंवा तो पॉईंट संपूर्ण वाचून झाल्यानंतर. पण तुम्हाला स्टॉप करून ह्या गोष्टी करायच्याच आहेत. काय करायच्यात, प्रत्येक पेजनंतर थांबायचंच आहे किंवा प्रत्येक पॉईंट झाल्यानंतर थांबायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला विचार करायचा आहे. ह्याला वेळ लागू शकतो, पण जे काही करायचं ते परफेक्टच करायचं, नुसतं संपवायच्या मागं लागायचं नाही आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं की आर्टिकल फॅक्ट्स वगैरे त्याला काय करायचं, हायलाईट करायचे. आणि टार्गेट जे आपलं दिलं आहे ते टार्गेट समजून वाचन करा. म्हणजे टार्गेट नेमकं आपण काय दिलेलं आहे आपल्या PDFमध्ये मी तुम्हाला सांगितले की कशा पद्धतीचा आपण तीन, आता एखादा चॅप्टर दिला समजा आणीबाणी, ठीक आहे, आणीबाणी हा चॅप्टर दिला तर आपण MPSC कशा पद्धतीचा प्रश्न विचारतो, तुम्हाला कोणत्या घटकावर फोकस करायचा आहे आणि ह्याचा अभ्यास कसा करावा, हे टार्गेट तुम्हाला दिलेली PDF target आहे, ही वाचून घ्यायची आहे. टॉपिक वाचायच्या अगोदर टार्गेट अगोदर वाचून घ्यायचं आहे की आपल्याला ह्या टॉपिकमधून काय वाचायचं आहे आणि आपल्या कोणत्या गोष्टीवर फोकस करायचं आहे, ते वाचून झाल्यानंतर ह्या पद्धतीनं आपल्याला फॉलो करायची. त्यानंतर दुसरी स्टेज काय असणार आहे, वन पेज नोट रूल. मी तुम्हाला सांगितलं की एखादा टॉपिक वाचला किंवा एखादा पॉईंट वाचला तर शक्यतो एक टॉपिक पूर्ण झाल्यानंतर त्याचं किमान, हा मिनिमम आहे, मिनिमम 1 पेज आणि मॅक्झिमम 2 पेज, 1 to 2 page, 1 ते 2 पानामध्ये तो चॅप्टरची तुम्हाला समरी लिहायची आहे. आणि ती समरी लिहिण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, तर वरची जी स्टेज आहे रिडिंगची ती व्यवस्थित फॉलो करावं लागणार आहे, तरच तुम्हाला काय होणार आहे, स्टेज 2 कळणार आहे. आजचा टॉपिक वन पेज नोट, जास्त काढायचे नाही, दोघंच भाडा नोट्स काढा म्हणले की आहे तसं उतरून लिहायची काही आपल्याला सवय असते, तसं नाही करायचं. तर अगदी शॉर्टमध्ये जितक्यात कमीत कमी शब्दामध्ये क्रियापद किंवा ते सहाय्यक क्रियापद न वापरता शॉर्टमध्ये आपल्याला जितकं 1 to 2 page तेवढेच नोट्स काढायचे आहेत त्या टॉपिकच्या. आपलं टार्गेट सगळ्यांना माहिती आहे, 84 डेजचा आपण टार्गेट घेतलेलं आहे, म्हणजे 84 टॉपिक्स आपल्याकडे आहेत. मग 84 टॉपिकच्या आपल्याला हार्डली 110 ते 120 पानामध्ये ह्या नोट्स सगळ्या बसवायच्या आहेत, जेणेकरून की आपल्याला मल्टिपल रिव्हिजनला फायदा होऊ शकतो आणि जेवढा जास्त रिव्हिजन्स, जेवढा जास्त रिकॉलिंग, तेवढा जास्त रिझल्ट येण्याचा चान्स वाढतो. ठीक आहे, त्यामुळे सांगितल्या पद्धतीने वन पेज नोट्समध्ये बसवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्या नोट्स काढून मला व्हॉट्सअप करायच्यात. बरेच विद्यार्थी करत नाहीत, बरेच विद्यार्थी करतात. ठीक आहे, आपल्याकडे जवळपास 1300 विद्यार्थी आहेत, त्यातले मला वाटते 700च्या आसपास विद्यार्थी फक्त रोजच्या रोज नोट्स काढून पाठवतात. तर तुम्ही असं करू नका, जे बाकीचे 500-600 त्यांना काय प्रॉब्लेम मला माहीत नाही, पण सगळ्यांनी मला नोट्स पाठवा, मला एकदा बघू द्या तुमची पद्धत, एकदा दोनदा माझ्या रिव्ह्यू घेऊ, तुम्ही पुढे जावा. ठीक आहे, आता नोट्समध्ये मी तुम्हाला सांगितलं की 5 ते 7 बुलेट पॉईंट असल्या पाहिजेत, म्हणजे नुसतंच पॅराग्राफमध्ये काही नोट्स असता कामा नये, तर त्यामध्ये बुलेट फॉर्ममध्ये आपल्या नोट्स अशा असल्या पाहिजेत. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की शक्यतो जितक्या डाटाचा तुम्हाला फ्लो चार्ट किंवा टेबल करता येईल, एखादा जर डाटा असेल तर जितका शक्य तितका फ्लो चार्ट आणि शक्य तितक्या टेबल नोट्स तुम्ही बनवायच्या, जेणेकरून तुमच्या जागा कमी व्यापला जाईल आणि तुमच्या डोळ्याखालून नजरेखालून लास्ट रिव्हिजनला याचा फायदा होईल. ठीक आहे, 5 ते 7 बुलेट फॉर्म तुमच्या असलेच पाहिजेत, पॅराग्राफ स्वरूपात करता येणार चालणार नाही. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा कुठला आपल्याला? टू कीवर्ड अंडरलाईन हा मुद्दा सोडून द्या, टू कीवर्ड अंडरलाईनचा, कारण की हा मुख्य परीक्षेसाठी लागू आहे. आणि मी तुम्हाला जे समजले तुमच्या शब्दातल्या आणि तुम्हाला जे समजले ते तुमच्या समजा शब्दातल्या, म्हणजे तो टॉपिकमधून अजून तुम्हाला काय एक्स्ट्रा समजलं असेल किंवा PYQ विश्लेषणामधून तुम्ही आता PYQ विश्लेषण पुढं करणारच आहे स्टेज 3, त्यातून जर तुम्हाला काय एक्स्ट्रा माहिती मिळाली किंवा एक्स्ट्रा काय समजलं किंवा एखादा एक्स्ट्रा फॅक्ट लक्षात आली तर तुम्हाला लिहायची आणि आधी सरांना दाखवा, मगच पुढे जा. म्हणजे मला आधी दाखवा, मग तुम्ही पुढे जा, मग मला समजेल की तुम्ही परफेक्टली नोट्स करताय की नाही. स्टेज 3 आपण काय केलं, PYQ practice करायचं, हे एकदम मॅन्डेटरी आहे. तुम्हाला रोज जे टॉपिक देईल त्याचं रोज PYQ बघायचं. तर रोज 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 कळतो का? रोज म्हणजे गुलाब नाही, रोज म्हणजे डेली डेली PYQ. काही विद्यार्थी म्हणजे सर आम्ही आठवड्यातनं करू का, सर संडेला करू का, सर 2 दिवसातनं एकदा करू का? अजिबात नाही. रोज MCQ, ते पण रोज PYQ, पण त्याच टॉपिकवर, वेगळ्या टॉपिकवर नाही. समजा तुम्हाला आणीबाणी दिलाय, प्राणी वर्गीकरण दिलाय, कोणताही टॉपिक दिलाय, त्याच टॉपिकवर तुम्हाला 35 ते 45 किमान PYQ बघणे गरजेचं आहे. ठीक आहे, जास्त असतील तर जास्त आपण बघू शकता. आणि PYQ कधी बघायचे तर आफ्टर लंच नंतर PYQ बघितले तर चालतील. आता PYQ बघत असताना तुम्हाला मी सांगितलेलं आहे PYQ सेशनमध्ये की PYQ आपण 3 प्रकारे बघतो, माहिती आहे ना? 3 प्रकारे आपण PYQ पाहत असतो. पहिला प्रकार कोणता? नुसतं रिडिंग. PYQचं नुसतं रिडिंग, प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर, हे काय झालं? हे झालं PYQचं नुसतं रिडिंग. ठीक आहे, आणि त्यानंतर आपण दुसरा प्रकार कोणता बघितला होता PYQचा? त्या PYQचा आपण बघितला होता की PYQ analysis. PYQ analysis म्हणजे काय? प्रश्न उत्तर, राहिलेल्या 3 ऑप्शनवर काय प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकतो त्याचे इन्फॉर्मेशन आपण कलेक्ट करतो. ह्याला झालं, हे झालं PYQ analysis. आणि लास्ट थर्ड पॉईंट काय बघितला होता आपण? Trend analysis. जर आणीबाणीवर हे प्रश्न येऊन गेले तर ह्याच्या पुढं कोणता येऊ शकतो किंवा कोणती फॅक्ट्स आता राहिलेली त्याच्यावरती कशा पद्धतीनं प्रश्न डिझाईन होऊ शकतो, ह्याला काय म्हणायचं? Trend analysis. तर PYQ करताना आपण जे PYQचं सेशन घेतलं होतं त्या पद्धतीनं पहिल्यांदा रिडिंग करून घ्या, नंतर तुम्ही त्याचा ॲनालिसिस करून घ्या, प्रश्न उत्तर आणि राहिलेले 3 पर्यायांचा एखादा प्रश्न तयार करणे आणि शेवटी ट्रेंड ॲनालिसिस करायचे. हे तुम्हाला अशी प्रोसेस खूप मोठी वाटत असेल पण ह्या प्रोसेसला हार्डली तुम्हाला 2 ते 3 मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला एकदा सवय लागली की तुम्ही ह्याच्यापेक्षाही कमी वेळामध्ये ते PYQ analysis करू शकतात. याच्यामधून तुम्हाला प्रश्न कसं विचारतात हे समजून घेता येईल आणि ते समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्याला टार्गेट कंप्लीट समजत नाही तोपर्यंत पुढे जायचं नाही, भले आपल्याला लेट लागू दे. आत्ता मार्केटमध्ये 10 ते 12 वर्षसुद्धा PSI किंवा MPSCची तयारी करणारे विद्यार्थी आहेत ज्यांची प्रिलिम निघत नाही किंवा 2 ते 3 मार्कांनी जाणारे विद्यार्थी आहेत, त्यांचा हाच बेसिक प्रॉब्लेम आहे की ते पूर्ण न करता पुढं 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 पळत चाललेले आहेत, त्यामुळे त्यांचा प्रिलिमचा स्कोअर येत नाही. आणि आपल्याकडे असे विद्यार्थी आले आणि आपण त्यांचे प्रिलिम अक्षरशः 30 ते 40 मार्क ग्रेसनी काढलेले.
ह्याचं कारण काय माहिती आहे का? आपण साधं उदाहरण देतो तुम्हाला. तुम्ही सकाळी जेवताय, दुपारी जेवताय, 4 वाजता जेवताय, 7 वाजता जेवताय, 10 वाजता पण जेवताय. तुम्हाला बॉडीला ते पचेल का? तुम्हाला त्या बॉडीला त्याचा फायदा होईल का? तर होणार नाही. अति खाल्ल्यामुळं काय होणार आहे? तुमचं पचन होणार नाही. तसंच अभ्यासाचं आहे की तुम्ही नुसतंच वाचताय वाचताय वाचताय, पण जोपर्यंत ते वाचन, जोपर्यंत तो अभ्यास तुम्हाला पचत नाही तोपर्यंत त्याचा आउटपुट काही येणार नाही. त्यामुळे आपल्याला अभ्यास पचायचा असेल तर ह्याच पद्धतीनं आपल्याला पुढं जायचं आहे. ठीक आहे. मग काय सांगितलं की ट्रेंड पाहायचा, जो हा थर्ड पॉईंट आहे तो पण सुद्धा आपल्याला ट्रेंड पाहायचा आहे. आणि 3 ऑप्शनवर आपल्याला काय करायचं आहे तर प्रश्न तयार करायचा आहे. परफेक्टली PYQ analysis करून हे तुमच्या काय करायचं आहे तर शॉर्ट नोट्समध्ये तुमच्या इन्क्लूड करून घ्यायचं आहे. शॉर्ट नोट्समध्ये तुमचं इन्क्लूड करून घ्यायचं आहे. स्टेप 4 रिकॉल टेस्ट. ठीक आहे, 10 मिनटं तुम्हाला काय करायचं आहे? रिकॉल करायचं आहे. बुक बंद करून, जसं आजी सरांनी सेशनमध्ये सांगितलं, मी तुम्हाला सेशनमध्ये सांगितलं होतं कशा पद्धतीने तुम्हाला रिकॉल करायचं आहे. आता पण तुम्हाला मी सांगतो की बुक बंद करून त्या टॉपिकवर तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारायचा आहे, जे आठवत नाही ते लाल पेनने मार्क करायचं आहे आणि हाच तुमचा वीक एरिया असणार आहे. म्हणजे कसं, आता समजा आता तुम्ही आणीबाणी वाचली, आणीबाणी टॉपिक वाचून झाली, तुम्हाला कळलं की आणीबाणी टॉपिक माझा पूर्णपणे वाचून झालेला आहे, की डोळे बंद करून तुम्हाला काय समजतंय, तुम्हाला काय आठवतंय, यस आणीबाणी मला आठवते बाबा, लोकसभा असं करते, राज्यसभा असं करते, आणीबाणी असं लागू होते, आणीबाणीच्या अशा प्रकारे जेवढं काही तुम्हाला आठवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं तुम्हाला रिकॉलमध्ये आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. न बघता तुम्हाला जेवढं आठवण्याचा प्रयत्न, एखाद्याला एकच पॉईंट आठवाल, एखाद्याला 10 पॉईंट आठवतील, एखाद्याला 15 पॉईंट आठवतील, पण तुम्हाला जे काय आठवलं ना तेवढं तुम्ही आठवण्याचा प्रयत्न करायचा, तेवढं तुम्ही रिकॉल करायचा आहे. आणि आधीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की जे परत तो उघडून टॉपिक बघायचा आणि कोणते कोणते पॉईंट मिस झाले तो बघायचे, तो काय असणार तुमचा वीक एरिया असणार आहे, कारण तुमच्या तर लक्षात नाही राहिला. मग ते पुन्हा एकदा तुम्हाला वाचून घ्यायचे आणि लास्टला तुम्हाला ते वाचून झाल्यानंतर काय करायचं आहे तर मग लास्टला 5वी स्टेप तुम्हाला रिवाईज करायची, म्हणजे काय पुन्हा बघून करायचं आहे, म्हणजे पुन्हा एकदा काय करायची नजर मारायची. कशावरती नजर मारायची, ज्या तुम्ही शॉर्ट नोट्स तयार केले त्याच्यावरतीच नजर मारायची, कारण की वरती आपण शॉर्ट नोट्स बघून तयार केल्या होत्या, प्लस त्याच्यामध्ये आपण PYQ add केले होते. त्यामुळे तुम्ही आत्ता काय करायचं आहे, ज्या काही शॉर्ट नोट्स असतील त्याच्याच फक्त रिवाईज करायचे, नोट्स पुन्हा पुन्हा वाचून घ्यायच्यात, PYQवर पुन्हा एकदा धावती नजर तुम्हाला मारणं अत्यंत गरजेचं आहे. अशा पद्धतीने या 5 पद्धतीनेच आपल्याला काय करायचं आहे, स्टडी करायचं आहे. मी जे डेली टॉपिक देणार आहे तेवढेच टॉपिक करायचे, 84 टॉपिकच्या बाहेर अजिबात जायचं नाही, त्या 84 टॉपिकच्या बाहेर अजिबात जायचं नाही. ते 84 टॉपिक मात्र ह्याच पद्धतीनं कंप्लीट करायचे आणि तुमचा अभ्यास परिपूर्ण करायचा. विषय समजून घ्यायला प्रयत्न करायचा, टॉपिक समजून घ्यायचा प्रयत्न करायचा, जे काय करायचा ते परफेक्ट करायचा. एका विषयाला एक पुस्तक वाचणं कधीही चांगलं, एका विषयाला 10 पुस्तक वाचून काही उपयोग होणार नाही. उलट एका विषयाला हेच पुस्तक 10 वेळा वाचा, त्याचा फायदा होईल. एक टॉपिक 10 पुस्तकातून वाचण्यापेक्षा एक टॉपिक एकाच पुस्तकातून 10 वेळा वाचा, त्याचा तुम्हाला MPSC प्रीलिमला फायदा होईल. ठीक आहे, माझा नंबर सगळ्यांकडे आहे, पण आता जे कोणी यूट्यूबला टाकणार हा व्हिडिओ ॲपवरती नाही, त्यामुळे जर यूट्यूबला कोण बघत असेल आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर हा माझा नंबर आहे 9764786541. ठीक आहे, मला कॉन्टॅक्ट करा. अशा दर्जाच्या व्हिडिओला आपण पुन्हा एकदा भेटू. Thanks.